जिल्ह्यात गेल्या 15 दिवसांपासून झालेल्या वादळी वाऱ्याचा तडाखा बसल्याने कित्येक घरांची पडझड होऊन शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तसेच फळबागेचेही नुकसान झाले. अशा असतानाही मात्र काही नुकसानग्रस्त भागात पंचनामे झाले नसल्याने शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. झालेल्या नुकसानीची लवकरात लवकर पंचनामे करून आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी होत आहे. यवतमाळसह जिल्ह्यात गेल्या 3 दिवसात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने यवतमाळ शहरासह जिल्ह्यात 83 घरांची पडझड झाली असून फळबागासह शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने लाखो रुपयांचे शेतकऱ्याचे नुकसान झाले, तर वीज कोसळल्याने एकाचा मृत्यू झाला. असे असतानाही अद्यापही पंचनामा झाला नसल्याची ओरड शेतकऱ्यांमधून होत आहे. तर मदत अवकाळी पावसाचा फटका बाभुळगाव, दिग्रस, पुसद या तालुक्यात मोठ्या प्रमाणात बसलाय. अनेक भागात वीज खांब कोसळल्याने शहरातील वीज पुरवठा खंडित झाला.